तर तुमच्या माझ्या जो काही माल आहे शेती, त्यांना उत्तम भाव आपल्याला देता येईल असंही आपल्याला सांगता येईल. आता नांदेड शहरामध्ये तरुण युवती किती बेरोजगार, विशेषतः महिला खूप बेरोजगार होतात. पुरुष हे कुठे जाऊन काम करू शकते, पण महिलांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी सर्वात माझं पहिलं धोरण असेल की त्यांना एक रोजगार उपलब्ध करून देईल, युवकांना करून देईल. आणि या
निशाणी काय आहे?
माझी निशाणी आहे गन्ना किसान, ऊस घेतलेला शेतकरी, हे माझे निशाणी आहे. उद्याच्या 20 तारखेला ऊस निशाणी, शेतकरी निशाणी याच बटनावर तुम्ही बटन दाबा आणि मला बहुमताने निवडून द्या.
त्या अनुषंगाने या ठिकाणी मनोगत व्यक्त केला जातो. त्या संदर्भात आपण काय आवाहन करशाल तरुणांना?
नमस्कार. सगळ्यात पहिले मी माझी ओळख करून देते. मी कल्पना संजय गायकवाड, बुलंद भारत पार्टी या पक्षाकडनं नांदेड लोकसभेसाठी आणि मुखेड विधानसभेसाठी मी निवडणुकीच्या रिंगणात उभी आहे. आणि सामान्य गृहिणी ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये येण्याचा असा हा माझा प्रवास आहे. एक गृहिणी म्हणून किंवा एक नागरिक म्हणून जेव्हा मी इथली राजकीय परिस्थिती पाहिली तेव्हा त्या परिस्थितीची एक भयंकर चीड मनात निर्माण झाली आणि मला वाटतं प्रत्येक जनतेच्या मनामध्ये ती चीड व्यक्त झालेली आहे, तो खेद व्यक्त निर्माण झालेला आहे. आणि त्याचंच कुठेतरी एक एक ठिणगी म्हणून, एक प्रतीक म्हणून मी आज राजकारणाचा मार्ग निवडलेला आहे. राजकारणात येत असताना समाजसेवा करणं हा सगळ्यात मोठं माझं ध्येय आहे. आणि हातामध्ये जर सत्ता असेल, हातामध्ये जर पॉवर असेल तर तुम्ही अधिक चांगल्या लोकांपर्यंत किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. आणि म्हणून मी हे राजकारणाचं क्षेत्र निवडलेले आहे. वेगवेगळ्या सामाजिक संघटना आहेत, त्या सामाजिक आणि वैचारिक स्तरावर त्या काम करत आहेत. पण हे करत असताना राजकीय क्षेत्रामध्ये येऊन, राजकारणाच्या क्षेत्रामध्ये जाऊन हातामध्ये सत्ता घेऊन तुम्ही अधिक मोठ्या प्रमाणात हे काम करू शकता, म्हणून मी हे राजकारण या ठिकाणी करत आहे.
मॅडम, आपण लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, परंतु आपल्या उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आपण असं काही ध्येय ठरवलेलं असेल की डॉक्युमेंट विजन आपलं काय असणार आहे?
माझं सगळ्यात मेन व्हिजन, मेन ध्येय किंवा लाईफ पर्पज जरी असं तुम्ही म्हणला तर तो व्हिजन नांदेड हा आहे. नांदेड म्हणजे नांदेड लोकसभा, व्हिजन नांदेड हे मी त्या माझ्या ध्येयाला नाव दिलेलं आहे. मला इथला विकासाचा असा पॅटर्न निर्माण करायचा आहे की या ठिकाणी शेतकरी समृद्ध असेल, इथला प्रत्येक घटक समृद्ध असेल, तरुण असेल, महिला असेल, मुलं असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक विकासाचा असा पॅटर्न निर्माण करायचा आहे की ज्याची दखल जगाने घेतली पाहिजे. आज महाराष्ट्र आपण जेव्हा म्हणतो तेव्हा राजकारणाच्या इतिहासात किंवा देशाच्या प्रगतीच्या इतिहासात महाराष्ट्र हे राज्य असं आहे ज्याने नेहमीच आपल्या मानाचं स्थान निर्माण केलेले आहे. तर त्या महाराष्ट्राचं एक प्रतीक म्हणून नांदेड व्हिजन हा जगाच्या स्तरावर गौरवला जाणारा किंवा ओळखला जाणारा एक पॅटर्न या ठिकाणी बनावं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याला ओळख व्हावी, हे माझं ध्येय असणार आहे.
नवतरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी नांदेडमध्ये आपण काय करणार आहात?
हा ना ना तरुण आपल्या नांदेडमध्ये तरुणाई फार मोठ्या प्रमाणात आहे किंवा देशातच आपला सगळ्यात तरुणांचा तो देश आहे. त्यामुळे त्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. कारण आज जर तरुणांच्या हाताला काम नसेल तर आपण पाहत आहोत, आपण नांदेडमध्येही फिरत असताना पाहत आहोत, प्रत्येक तरुण हा नोकरीच्या प्रतीक्षेत आहे. किंबहुना उच्च शिक्षित तरुणसुद्धा साध्या साध्या नोकरीसाठी कंपनीमध्ये 10-15 हजारावरती नोकरी करत आहेत, कोणी क्लास 4साठी काम करत आहेत. आणि हे होत असेल तर ते एक फार मोठी शोकांतिका आहे. आज सगळ्यात मोठा जर तरुण आहे तर त्याला आपण रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. या नांदेडमध्ये किंवा प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आपण रोजगाराच्या नवनवीन संधी किंवा योजना आपण आणू. आज केंद्र शासनाच्या 850 योजना आहेत, पण या 850 योजनांचा नावही उमेदवारांना म्हणा किंवा इथल्या राजकीय कोणी पक्षांना त्याचा उल्लेखच कोणी करत नाही आहे. या 850 मधल्या 50 जरी योजना आपण महाराष्ट्रासाठी किंवा नांदेडसाठी आणला तर इथला रोजगाराचा प्रश्न संपणार आहे.
महायुतीने 1,500 रुपये वेतन असं महिलांसाठी दिलेलं आहे, तो 1,500 महिलांसाठी पुरेल असं आपल्याला वाटतंय का?
मुळामध्ये असं वेतन देण्याची वेळ येणं हीच खरी शोकांतिका आहे. या ठिकाणी वेतन देण्यापेक्षा जर तुम्ही त्यांना काम उपलब्ध करून दिलं असतं तर आज महिलांमध्ये तेवढी क्षमता आहे, ते तेवढ्या कॅपेबल आहेत. तुम्ही त्यांना संधी द्या. महिन्याला ठीक आहे, आज गरज आहे, गरजेपुरती तुम्ही देत आहात 500 1500 तेही ठीक आहे, पण हे जास्त काळासाठी चालणार नाही. त्याऐवजी तुम्ही अशा योजना आणा, तुम्ही त्यांना काम द्या, म्हणजे आपल्याला 1500 रुपये देण्याची गरजच नाही. हे माझं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, आरक्षणाच्या मुद्द्यावर पण मी सांगते, आरक्षणाचा मुद्दा जरी आपण म्हणत असला तरी आज समाज आरक्षणासाठी आंदोलन करत आहे, पण एक प्रामाणिक मत मी सांगते, आरक्षण आपण पाहत असेल तर जास्तीत जास्त किती काळ चालणार आहे? 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष, त्यानंतर आरक्षण संपणारच आहे. त्यानंतरचं काय? मग याचा विचार तुम्ही आत्तापासूनच करा ना. हा विकास आराखड्यामध्ये तुम्ही आत्तापासून या घटकाचा विचार केला पाहिजे की पुढच्या 70 वर्षामध्ये आपण कशा प्रकारे विकास केला पाहिजे. आज माझं एक उचललेलं पाऊल पुढच्या 70 वर्षानंतर तिथल्या लोकांना कशा पद्धतीने उपयोगी पडणार आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तरच एक प्रतिनिधीमधून आपण त्या ठिकाणी आपल्या कर्तव्याला आपण सक्षम असू.
शेवटचा प्रश्न आहे मॅडम, या महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा असा वाद विकोपाला गेलेला आहे, तर ते दोन्ही समाज एक ठिकाणी येण्यासाठी आपलं काय प्रयत्न असणार आहे?
मी तीच भूमिका सांगली. तुम्ही आता जो वाद आहे असं जे म्हणत आहे तो तुम्ही संघर्ष होणार आहे, एकमेकांशी क्लॅशेस होणार आहेत, पण यावर उपाययोजना करायची असेल तर आरक्षण कशासाठी मागितलं जात आहे? तुम्हाला नोकऱ्यामध्ये संधी कमी पडत आहेत म्हणून आरक्षण मागत आहात. मग नोकऱ्यांच्या संधी जर जास्तीत जास्त उपलब्ध करून दिलात तर आरक्षणाचा मुद्दा राहणार आहे का? पण हे करणार नाही आहेत, कारण राजकारणांना आजकाल निदर्शनं पाहिजे आहेत ज्याच्या बळावर ते राजकारण करू शकत असतील. आज राजकीय व्यासपीठावर भूमिका मांडताना तुम्हाला काही समाजामधल्या गरजा दिसल्या पाहिजे ज्यावर तुम्ही बोलू शकता. जर गरजाच नसतील तर राजकारणी काय बोलणार आहेत? मग आरक्षणाचा मुद्दा ही राजकीय गरज आहे, समाजाचं नाही, पण राजकारणासाठी त्यांनी तो मुद्दा ज्वलंत करून ठेवलेला आहे. ही शोकांतिका आहे आणि हे लोकांना समजायला पाहिजे. मी ते म्हणते, माझं व्हिजन आत्ताचं नाहीच आहे. तुम्ही आत्ताच्या घटकावर मला प्रश्न <laughs> विचारूच नका, कारण मी विचार करत आहे पुढच्या 70 वर्षानंतरचा माझा नांदेड किंवा माझा महाराष्ट्र किंवा माझा देश कसा असेल. आणि कोणी ना कोणीतरी हा विचार करायलाच पाहिजे, कारण 5-10 वर्षाचा काळ हा एका माणसासाठी मोठा आहे, पण एका देशासाठी मोठा नाही आहे. मग देशाचा विचार, मी बाहेर पडली ते देशाचा विचार करण्यासाठी, मग देशाचा विचार करत असताना मला 5-10 वर्षाचा विचार करून चालेल का? चालणार नाही. मला 70-80 वर्षाचा, 100 वर्षाचा विचार करावा लागेल, तरच मी त्या देशाची नागरिक म्हणून मी काहीतरी माझ्या देशाप्रती करू शकले हे मी म्हणेल. 5-10 वर्षाचं विजन चालणार नाही, तुम्हाला भविष्याचा विचार करावाच लागणार आहे.
अनुषंगानं या ठिकाणी उमेदवारांचे मनोगत असा कार्यक्रम करता, त्यानिमित्त आपण काय सांगणार आहात?
मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीनं आम्ही हा कार्यक्रम लोकसभा आणि विधानसभेसाठी दरवेळेला घेत असतो. लोकसभेसाठी सुद्धा आम्ही हा कार्यक्रम घेतला आणि हा कार्यक्रम यावेळेला सुद्धा अत्यंत यशस्वी पद्धतीनं या ठिकाणी पार पडला आहे. सर्व राजकीय पक्षाचे आणि अपक्षाचे अनेक उमेदवार आजच्या या मनोगत मांडण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचे मी मनापासून आभार मानतो. या निमित्तानं म्हणजे जे अपेक्षित होतं की आपल्या या विभागाचा, या मतदारसंघाचा विकास कसा करता येईल आणि मराठवाड्याचा विकास कसा करता येईल या दृष्टीनं लोकांची काय मतं आहेत, त्यांची काय मतं आहेत ही मांडली जावीत, सर्व लोकांना ती कळावीत असा हा उद्देश होता आणि तो फार मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. आलेले सर्व प्रतिनिधी जे आहे सर्वच काही त्या ठिकाणी आमदार होऊ शकणार नाहीत, सर्वजण काही खासदार होऊ शकणार नाहीत, पण त्यांच्या मनातल्या विकासाबद्दलच्या ज्या भावना आहेत त्या आपल्या मतदारसंघाच्या, विभागाच्या, महाराष्ट्राच्या, सर्व देशाच्या उन्नतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत. असे अत्यंत मौलिक विचार त्यांनी आरोग्य क्षेत्र, उद्योग, दळणवळण, शिक्षण सर्व बाबतीमध्ये, शेतीचा विकास या सर्व बाबतीमध्ये त्यांची जी काही मतं आहेत ती या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहेत आणि ती खरोखर लक्षात घेण्यासारखी आहेत. मला असं वाटतं की ही सर्व मंडळी आज काय प्रत्येकजण होऊ शकणार नाही. या ठिकाणी मोठ्या संख्येनं हे सर्व प्रतिनिधी आलेले होते, पण जे कोणी या ठिकाणी निवडून येणार नाही ते सर्व प्रतिनिधीसुद्धा या विकासाच्या मार्गावर पुढे वाटचाल करणार आहेत आणि पुढे या आज न उद्या म्हणजे निवडणुकीमध्ये सगळ्यांचाच विजय होत नसतो, एकट्याचाच विजय होत असतो, पण बाकीचे सर्व लोक जे आहेत त्या ठिकाणी त्या दृष्टीनं म्हणजे विजय मिळवण्याच्या दृष्टीनं नव्हे तर विकासाचं जे काम आहे ते मार्गावर लागलेले आहेत. ते सर्व हे जे शिखर गाठण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील आहेत आणि हे सर्व प्रतिनिधी जे आहे आज न उद्या नांदेड मतदारसंघाचा विकास, मराठवाड्याचा विकास, महाराष्ट्राचा विकास, देशाचा विकास करण्याच्या दृष्टीनं निश्चितपणानं प्रयत्नशील राहतील आणि त्या म्हणून मराठवाडा जनता विकास परिषद या अराजकीय संघटनेचा हा जो प्रयत्न आहे तो खूप यशस्वी झाला आहे असं मला या ठिकाणी मनापासून म्हणावंसं वाटतं.
या ठिकाणी सर्व उमेदवारांना आपलं काय आव्हान असणार आहे पुढील वाटचालीसाठी, काय शुभेच्छा असणार आपल्याकडून?
धन्यवाद. <clears throat> मराठवाडा जनता विकास परिषद ही म्हणजे तरुणांच्या हातात जावी आणि त्यांनी मराठवाड्याच्या विकासाचे, आपल्या मतदारसंघाच्या विकासाचे, आपल्या विभागाचे, जिल्ह्याचे सर्व प्रश्न या ठिकाणी ते पुढे पूर्ण म्हणजे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी सोडवणूक करावी असं मला नेहमी वाटत आलेलं आहे. आणि आज या ठिकाणी जे सर्व लोक या ठिकाणी जे उमेदवार बोलले त्याच्यावरून मला खात्री आहे की ते आपल्या आयुष्यामध्ये विकासासाठी धडपडणे, त्यासाठी प्रयत्न करणे, अभ्यास करणे आणि ते लोकप्रतिनिधींपुढे मांडणे, शासनाकडे मांडणे या सर्व बाबतीमध्ये हे लोक पुढे निश्चितपणाने प्रयत्न करतील आणि ही फार मोठी उपलब्धी आहे. मला असं वाटतं की ती केवळ मराठवाडा जनता विकास परिषदेच्या दृष्टीनं नव्हे तर त्यांच्या स्वतःच्या जीवनाच्या दृष्टीनं, लोकांच्या दृष्टीनं, समाजाच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं ही फार मोठी उपलब्धी आहे. त्या दृष्टीनं केलेलं एक छोटंसं पाऊल मराठवाडा जनता विकास परिषदेनं उचललेलं आहे आणि ते यशस्वी झालेलं आहे याचा मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो.